सर्वात प्रथम महा डी बी टीची आपण वेबसाईट ओपन करणार आहोत. मित्रांनो, महा डी बी टी आपल्याला सर्वांना ती माही वेबसाईट तर माहीतच आहे. Maha D B T Maha I T dot G O V dot in या वेबसाईटवर क्लिक करा. जी विंडो तुमच्यासमोर ओपन होईल त्यामध्ये पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती, शेतकरी योजना, खावटी अनुदान योजना असे बरेचसे योजना आहेत. मित्रांनो, आपल्याला शेतकरी योजना महत्त्वाची आहे, तर शेतकरी योजना आपल्याला क्लिक करावं लागेल. शेतकरी योजनावरती क्लिक करा. त्यानंतर परत एक विंडो ओपन होईल. आपल्या शेतकरी योजनासाठी काय काय आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, काय करायचं ते आपल्याला डाव्या हाताच्या कोपऱ्यात आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. योजना कोणत्या कोणत्या आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. पहा, योजना शेतकरी योजना ज्या आहेत ते सुद्धा बटन आपल्याला दिलेले आहे. कोणते कोणते योजना आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता. पहा मित्रांनो, तर या ठिकाणी पहा बरेचसे योजना आपल्याला या ठिकाणी दिलेले, पहा सर्व योजना या ठिकाणी दिलेल्या आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यासाठी काय काय हवे, काय काय गरजेचं आहे ते सर्व आपल्याला त्या ठिकाणी क्लिक करून पी डी एफ आपल्याला पाहता येईल. सर्वात प्रथम आपण नवीन अर्जदार नोंदणी या ठिकाणी क्लिक करूया. सर्वात प्रथम अर्ज अर्जदाराची नोंदणी आपण करून घेऊया. मित्रांनो, यामध्ये मी सर्व प्रोसेस सांगितलेली आहे. युजर नेम नोंदणीपासून ते अर्ज सबमिट करेपर्यंत सर्व काही तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितलेलं मित्रांनो. ईमेल I D टाकायचं असेल टाकू शकता, नसेल टाकायचं असेल काही हरकत नाही. मोबाईल नंबर टाका तुमचा. मोबाईल नंबरवर ओ टी पीसाठी तुम्ही मोबाईल नंबर जवळ हवा तुमच्या, ओ टी पी टाका.
कॅप्चा टाका मित्रांनो. मोबाईल व्हेरीफाय झाल्यानंतर कॅप्चा टाका आणि नोंदणी करा. आता आपलं युजर तयार झालेला आहे. काही वेळेस मित्रांनो असं होतंय, आपण युजर तयार करतोय परंतु पासवर्ड आपण चुकीचा टाकल्यामुळे आपल्याला लक्षात राहत नाही. कधी कधी युजर क्रिडेन्शियल इनव्हॅलिड दाखवतोय. अशा वेळी घाबरून जायचं काय कारण नाही, परत तुम्ही नोंदणी करू शकता आणि परत लॉग इन करू शकता. आधार प्रमाणीकरण होण्या अगोदर तुम्ही दुसरा I D तयार करू शकता आणि लॉग इन करू शकता. इनव्हॅलिड क्रेडेन्शियल आल्यानंतर घाबरायचं नाही, तुम्ही परत नोंदणी करू शकता. मित्रांनो मला माहीत आहे, परंतु मी एक डेमोसाठी तुम्हाला दाखवलं ते युजर नेम इनव्हॅलिड किंवा क्रेडेन्शियल इनव्हॅलिड आल्यानंतर लॉग इन करून घ्या. या ठिकाणी संस्था रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. वैयक्तिक करायचं असं वैयक्तिक करा, आधार नंबर टाका तुमचा, ओ टी पी करा किंवा बायोमेट्रिक करा. आता मी बायोमेट्रिकने करणार आहे. आता या ठिकाणी माझा एक प्रॉब्लेम आहे की बायोमेट्रिकसाठी डिव्हाइस घेणार नाही, मला डिव्हाइस रिमूव्ह करून परत एकदा लावायला लागेल. आता डिव्हाइस रिमूव्ह करतो मित्रांनो मी. असं झालं तर काही घाबरायचं कारण नाही. डिव्हाइस रिमूव्ह करा आणि परत प्लग इन करा. माझं बायोमेट्रिक झाले. परत एकदा तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे कारण संपूर्ण माहिती तुम्हाला समजून सांगायची मित्रांनो. आता तुमची प्रोफाईल तयार करायची मित्रांनो, तुमची म्हणजे शेतकऱ्याची प्रोफाईल तयार करायची. आता या ठिकाणी तुमचं नाव, पहिले नाव म्हणजे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम.
पॅन नंबर असला तरी चालेल तुमच्याकडे, चांगले नसेल तरी काय अडचण नाही. अकाउंट नंबर टाका, I F C code टाका. हे I F C code टाकल्यानंतर तुमची ब्रांच आपोआप एक त्या ठिकाणी शो होईल. जतन करा, आपोआप तुमचा पुढचा पेज ओपन होईल. तुमचा पत्ता टाका. सेम ॲड्रेस पत्रव्यवहाराचा पत्ता असेल तरी चालेल. तुमचा जमिनीचा तपशील त्या ठिकाणी भरावा लागेल तुम्हाला पूर्ण. माझा ॲड्रेस चुकला होता, मी अपडेट केला आहे परत एकदा. गट नंबर व्यवस्थित पूर्ण भरावा लागेल मित्रांनो. जेवढे गट नंबर असतील वेगवेगळ्या गावात असतील तरी भरावा लागेल त्या ठिकाणी. एकदा प्रोफाईल तयार झाल्यानंतर त्यात बदल करता येत नाही. ज्या ज्या गावामध्ये तुमची जमीन असेल त्या ठिकाणी पूर्ण तुम्ही माहिती भरा, अन्यथा नंतर तुम्हाला जो गट नंबर हवा तो भेटणार नाही. एकदा प्रोफाईल तयार झाल्यानंतर डबल डबल आपल्याला प्रोफाईल तयार करता येत नाही. पिकाची नोंदणी करा मित्रांनो. आता या ठिकाणी अर्ज करा. अर्ज करण्यासाठी आपल्याला विंडो ओपन होईल.
प्रोफाईल शंभर टक्के तुमची तयार झाली की नाही हे अगोदर तपासून पहा. ज्यावेळेस शंभर टक्के तुमची प्रोफाईल तयार होणार त्यावेळेसच अर्ज करा हा पर्याय आपल्याला दिसणार आहे. आता अर्ज करा बटन दाबल्यानंतर आपल्याला सर्व योजना या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. यांत्रिकीकरणासाठी आपण अर्ज करणार आहोत. कृषी यांत्रिकीकरणासाठी आपण ट्रॅक्टर, ट्रॅक्टरनंतर दोन डब्ल्यू पी आणि कोणता तुम्हाला ट्रॅक्टर हवा, किती एच पीचा ट्रॅक्टर हवा हा शेतकऱ्याला तुम्ही अगोदर कन्फर्म करून घ्या, विचारून घ्या कोणता तुम्हाला ट्रॅक्टर हवा, त्याप्रमाणे तुम्ही ट्रॅक्टरची माहिती भरा. मला छोटा ट्रॅक्टर पाहिजे आठ ते तीस एच पीचा, तर मी तो निवडला आहे. तुम्ही शेतकऱ्याला विचारूनच भरा. संपूर्ण माहिती शेतकऱ्याला विचारायची मित्रांनो, कारण काय होतंय नंतर शेतकरीचा आरडाओरड नको आपल्याला, का असाच भरला तसाच भरला, हा नाही आला तो नाही आला. यांत्रिकीकरणासाठी ट्रॅक्टरच्या खालीच तुम्हाला पर्याय दिलेला आहे, ट्रॅक्टर चलित यंत्र, तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. तुम्हाला सर्व पर्याय या ठिकाणी दिसतील. वीस एच पीचे पस्तीस एच पी निवडला आहे मी. मळणी यंत्र असेल, पेरणी यंत्र असेल किंवा रोटावेटर असेल, जो तुम्हाला हवा आहे तुम्ही तिथून निवडू शकता. आणि दोन्ही चेकबॉक्स क्लिक केल्यानंतर जतन करायचं आहे. मेनूवर जायचं आहे. आता आपल्याला अजून अर्ज करायचे तर आपल्याला जर सिंचनासाठी अर्ज करायचे तर सिंचनाचा तुमच्याकडं अगोदर काय सोर्स आहे तो दाखवा लागेल आपल्याला. तर अगोदर आपण दाखवून घेऊया आपल्याकडं काय आहे काय नाही. जर विहीर असेल तर विहीर करा, विहीर करा. विहीर केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडं पंप कोणता आहे, इलेक्ट्रिसिटी आहे का काय आहे ते सर्व आपल्याला पाच एच पीचा पंप आहे माझ्याकडं, एक सेट आहे, तर तो मी जोडला आहे. जोडा म्हटल्यानंतर परत आपल्याला होम किंवा मेनूवरती जायचं आहे.
परत अर्ज करायचा आहे मित्रांनो. अर्ज केल्यानंतर परत सिंचनामध्ये बाबी निवडायची आपल्याला. सिंचन साधने व सुविधा यामध्ये बाबी निवडा. इथून आपल्याला आता भरपूर पर्याय दिसतील. शेततळ्यासाठी अर्ज, शेततळे इथून अर्ज करू शकता तुम्ही. शेततळ्यासाठी, शेततळ्याचा अर्ज, अस्तरीकरणासाठी तुम्ही इथून अर्ज करू शकता. ठिबक असो, तुषार असो. ठिबक आणि तुषारसाठी आपल्याला एक आट आहे मित्रांनो. एक एकरच्या वर म्हणजे चाळीस आर क्षेत्र किंवा त्यापेक्षा जास्त आणि चाळीस पेक्षा जास्त आपल्याला क्षेत्र असणं या ठिकाणी कंपल्सरी, आणि एक हेक्टरच्या आत चाळीस आर किंवा एक हेक्टरच्या आत असेल तरच आपल्याला त्यासाठी अर्ज करता येईल. मी हायलाईट करतोय पहा मित्रांनो, तुम्ही ठिबक करा किंवा तुषार करा, दोन्हीसाठी सेम कंडिशन आहे. एक एकर किंवा अडीच एकरच्या आत, एक एकरच्या वर आणि अडीच एकरच्या आत. जतन होणारच नाही कारण मी कमी क्षेत्र टाकलेलं आहे. मेन्यूवर जायचं आहे आपल्याला. शेततळा अस्तरीकरण करतोय मी. जतन करा, यस. जेवढे अर्ज करायचे तेवढ्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. शेततळ करायचं असेल तर तुम्हाला समजून घेऊनच अर्ज करावा लागेल. इनलेटचं, आउटलेटचं कसं करायचं आहे, अस्तरीकरणाचं करायचं का विदाऊट अस्तरीकरणाचं करायचं आहे.
आता पुढील योजना, हे झालं सिंचन योजना. आता फलोत्पादन, जसं की कांदा चाळ वगैरे करायचं असेल तर आपण फलोत्पादन हा पर्याय निवडू शकता. कांदा चाळ पर्याय आपल्याला हवा आहे, तर कांदा चाळ निवडला आहे, कांदा चाळ. आता दहा एम टी म्हणजे सिंगल आणि पंचवीस एम टी म्हणजे डबलसाठी आपल्याला करायचं. मी डबलसाठी केला आहे. आता परत मेनूवर जायचं आहे मित्रांनो. सर्व पर्याय तुम्हाला दाखवून घेतोय मित्रांनो, तुम्ही सुद्धा लॉग इन केल्यानंतर पाहू शकता सर्व. आता अर्ज सादर करायचा आहे, फक्त जतन केल्यानंतर सोडून द्यायचं नाही, तर अर्ज सादर करायचा आहे. आणि पर्याय आहे आपल्याला अगोदर काय पाहिजे, लकी ड्रॉसाठी तुम्हाला कोणता नंबर अगोदर पाहिजे तो या ठिकाणी सिरियल नंबर टाका, पर्याय टाका आणि मग अर्ज सादर करा. चेकबॉक्सवर क्लिक करा आणि अर्ज सादर करा. आता पेमेंट करा. पेमेंट केल्याशिवाय तुमचा अर्ज सादर होणार नाही, म्हणून पेमेंट केल्याशिवाय पूर्ण अर्ज होणार नाही.
सेकंड बाहेर बोलतो पैसे पण.
तुम्हाला सर्व ऑप्शन दिलेले आहेत इथं पेमेंटसाठी.
आहे का भाई के?
बोट रखू समझेगा.
व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे मित्रांनो, कारण सर्व पर्याय तुम्हाला दाखवून द्यायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ मोठा होणारच. आता इथून प्रिंट करून घ्यायची आपली स्लिप. चलन शेतकऱ्याला जपून ठेवायला सांगा, कारण चलन दिल्याशिवाय आपला लकी ड्रॉला नंबर लागला तरी सुद्धा ग्राह्य धरला जाणार नाही. चलन त्या ठिकाणी सादर करावा लागतो.
यानंतर प्रिंट केल्यानंतर आता अर्ज आपल्याला प्रिंट करून द्यायचा आहे. तर अर्ज सादर केलेल्या बाबी किंवा अर्ज केलेल्या बाबीवर क्लिक करून तुम्ही ते प्रिंट करून देऊ शकता. पहा या ठिकाणी आलं आहे, हे प्रिंट करून द्यायचे मित्रांनो. अर्ज आणि चलन हे दोन्ही प्रिंट करून द्यायचे शेतकऱ्याला. त्याचबरोबर मित्रांनो हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ इथून पुढे तुम्हाला भेटणारच आहे मित्रांनो. धन्यवाद.